नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. शेतकऱ्यांसाठी शंकरपट ही स्पर्धा केवळ मनोरंजन नाही, तर त्यांच्या मेहनतीचा व बैलांवरील प्रेमाचा सन्मान आहे, असे प्रतिपादन माजी जिल्हा परिषद सदस्य तथा श्री संत बेंडोजी बाबा संस्थानचे विश्वस्त प्रवीण घुईखेडकर यांनी केले. घुईखेड येथे संत बेंडोजी महाराजांचा संजीवन समाधी सोहळा सुरू. याच दरम्यान सदर शंकरपटाचे आयोजन सहा व सात फेब्रुवारीला करण्यात आले आहे. या शंकरपटाच्या उद्घाटनाप्रसंगी गुरुवारी सहा फेब्रुवारीला ते बोलत होते. श्री बेंडोजी बाबा संस्थान व गावकरी मंडळी घुईखेड यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित जंगी शंकरपटाचे दोन गटात आयोजन करण्यात आले आहे. चांदूर रेल्वे तालुक्यातील घुईखेड गावातील बेंडोजी बाबा एम सी व्ही सी महाविद्यालयाच्या मागील मैदानावर शंकरपटाचे आयोजन करण्यात आले असून यात दोन लाख रुपयांच्या जवळपास बक्षिसांची लयलूट होणार आहे. या शंकरपटाचे उद्घाटन संस्थानचे विश्वस्त प्रवीण घुईखेडकर यांच्या हस्ते बैलजोडी पूजनाने झाले. यावेळी बेंडोजी बाबा विद्यालयाचे प्राचार्य सुमंत आंबुलकर, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सातव, नंदकिशोर काकडे, कैलास सावंतकर, अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष युसुफ खान, शरद गुल्हाने, किसन शिसोदे, अंबादास निमरट, गजानन भालेबार, राजाभाऊ देशमुख, राजाभाऊ शेळके, तुषार बनकर आदींची उपस्थिती होती. या स्पर्धेत नागपूर, यवतमाळ, अमरावती व वाशिम जिल्ह्यातून क गटात शंभर जोड्यांनी सहभाग घेतला, तर अ गटात पन्नास जोड्यांनी सहभाग घेतला. या शंकरपटाचा पहिला दिवस गवा फरकाडे येथील किशोर लाकडे यांची रावण फायर जोडी सहा पॉईंट एकोणचाळीस सेकंद, धामणगाव येथील डॉक्टर आशिष सालनकर यांची जोडी सहा पॉईंट बावन्न सेकंद व यवतमाळ येथील यारी दोस्ती ग्रुपची काजल किस्मत जोडी सहा पॉईंट नव्वद यांनी गाजविला. शुक्रवारी उर्वरित जोड्यांची स्पर्धा होणार आहे. या शंकरपटाच्या यशस्वीतेकरिता शंतनू काकडे, वैभव काकडे, अंशुमन काकडे, चरणदास खरासे, मनोहर कोल्हे, अनुराग वानखेडे, विशाल शेंडे, सचिन पवार, जीवन हुले, प्रणय सहारे, रुपेश गड्डीनकर, विजय मेश्राम, मुकुंद काकडे यासह घुईखेडवासी अथक परिश्रम घेत आहे. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, घुईखेड, अमरावती.